आज आपण अशी एक रेसिपी बनवणार की तिला शिजवायची पण गरज नाही आणि उकडायची पण गरज नाही. ते तुम्ही शाळेत मुलांना पण देऊ शकता. त्यासाठी मी घेतलेली मोड आलेली मटकी, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, बीट घेतले, पालक बारीक चिरून घ्यायची. हे सर्व आपण एकत्र करणार आहोत. पहिला मटकी टाकूयात, कांदा, टोमॅटो, पालक आधी टाकून घ्यायचे. थोडं स्वादानुसार मीठ टाकायचे, चाट मसाला. हे पहिला सर्व एकत्र करायचे आणि शेवटी बीट टाकायचं, कारण बीटाचा कलर त्यात उतरणार नाही. आता बीट टाकूया आपण वरून आणि ते अलगद हलवून घेऊया. हे तुम्ही मुलांना शाळेला पण देऊ शकतो. मटकी ही पौष्टिक असते, पालक, बीट सर्वांमध्ये जीवनसत्व जास्त असतात. हे तुम्ही शाळेला मुलांना देऊ शकता डब्याला.